Kata Laga या गाण्यासाठी शेफाली जरीवालाला 7,000 रुपये इतकं मानधन मिळालं होतं. या गाण्यामुळे शेफाली रातोरात स्टार बनली होती. चित्रपटसृष्टीपासून दूर राहून सुद्धा शेफालीची ब्रँड व्हॅल्यू मात्र मोठी होती. त्यामुळे शेफालीला एका प्रोजेक्टसाठी 10 ते 25 लाख इतकं मानधन मिळत होतं. त्यामुळे एकेकाळी हजारांचं मानधन घेणारी Shefali Jariwala तब्बल 9 कोटींची मालकीण होती. अशा पद्धतीनं कोट्यवधींची मालकीण होती Shefali Jariwala. तिला एका प्रोजेक्टसाठी 10 ते 25 लाख रुपये इतकं मानधन मिळायचं. त्यामुळे एकेकाळी हजारात मानधन घेणारी Shefali Jariwala तब्बल 9 कोटींची मालकीण होती. काल रात्री अशा पद्धतीनं 1 वाजता हृदयविकाराचा झटका आला आणि शेफाली जरीवालाचा मृत्यू झाला. तिच्या अशा अचानक जाण्यामुळे खरं तर सिनेसृष्टीवर शोककळा पसरली. अवघ्या 42व्या वर्षी शेफालीचा मृत्यू झाला. काटा लगा या गाण्यामुळे खरं तर Shefali Jariwala रातोरात स्टार बनली होती. त्या गाण्यासाठी तिला 7,000 रुपये इतकं मानधन मिळालं होतं आणि चित्रपटसृष्टीपासून ती बरीच वर्ष दूर होती, मात्र तरी सुद्धा शेफालीची ब्रँड व्हॅल्यू मात्र मोठी होती. त्यामुळे शेफालीला एका प्रोजेक्टसाठी 10 ते 25 लाख रुपये इतकं मानधन मिळायचं. त्यामुळे एकेकाळी हजारांचं मानधन घेणारी Shefali Jariwala तब्बल 9 कोटींची मालकीण होती. 2002 मध्ये काटा लगा या गाण्यानं शेफाली रातोरात स्टार झाली. मुझसे शादी करोगी या सिनेमातून शेफालीनं कमबॅक केलं. नच बलिये या डान्स रियालिटी शो मध्ये तिनं भाग घेतला होता आणि तो शो तिनं गाजवला सुद्धा होता. बिग बॉस 13 मधून शेफाली पुन्हा प्रसिद्धीच्या झोतात आली. मानसिक आरोग्य आणि महिला हक्कांसाठी तिनं अनेकदा आवाज उठवला. काटा लगा या गाण्यासाठी तिनं 7,000 रुपये मानधन घेतलं होतं. काटा लगा या गाण्यानंतर शेफालीचं नशीब चमकलं. आज घडीला शेफालीची एकूण संपत्ती 9 कोटी इतकी आहे. शेफालीला एका शोसाठी 10 ते 25 लाख इतकं मानधन मिळायचं. चित्रपटसृष्टीपासून दूर राहून सुद्धा शेफालीची ब्रँड व्हॅल्यू मात्र मोठी होती. रियालिटी शो आणि इव्हेंट्समधून शेफालीला मोठं मानधन मिळायचं.
Zee 24.